नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तसेच तुम्ही आनंदात सुखात असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर उद्या आहे 25 जानेवारी. 25 जानेवारी दिवशी आहे वर्षातील पहिली षट्तिला एकादशी. हिंदू धर्मामध्ये अमावस्या, पौर्णिमा, प्रदोष, शिवरात्र या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे विष्णुदेवाच्या पूजेसाठी माता लक्ष्मी यांच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी एकादशी हे व्रतसुद्धा हिंदू धर्मामध्ये केलं जातं. त्याचप्रमाणे शिवरात्री, प्रदोष हे महादेवाकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी पाळले जातात. तर आपल्याला 25 जानेवारी या दिवशी असे काही उपाय करायचे आहेत जे मुलांच्या भविष्यासाठी प्रत्येक आईवडिलांनी करणे गरजेचं आहे. कारण आजकालच्या युगामध्ये मुलांचं भविष्य हे खूप वाईट स्थितीमध्ये आपल्याला दिसून येतं. सध्या मुलांची मानसिकता पूर्णपणे बदललेली आहे. मुलांना सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टींचा त्रास होत असतो, त्यामुळे मुलं आईवडिलांपासून दूर जातात. मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तर काही मुलांना कितीही प्रयत्न केले तरी नोकरी लागत नाही. जरी मुले अभ्यासामध्ये हुशार असतील, चांगल्या बुद्धिमत्तेचे असतील, तरीही त्यांना नोकरी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, तरीही त्यांच्या इच्छेनुसार नोकरी मिळत नाही. तेव्हा प्रत्येक आईने आपल्या मुलांचं भविष्य चांगलं होण्यासाठी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावल्याने नक्कीच मुलांच्या आयुष्यात सुद्धा आनंदाचा, सुखाचा दिवा लागला जातो. हे व्रत तुम्ही करत असाल किंवा तुम्ही व्रत करत जरी नसाल तर प्रत्येक आईने, वडिलांने, भावाने, कोणीही आपल्या नात्यातील मुलांसाठी हा दिवा लावला तरीही तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं. कारण घरामध्ये मुलांची मानसिकता चांगली नसेल तर आईवडिलांचं नातंसुद्धा चांगलं राहत नाही. घरामध्ये पैसा येत नाही, घरामध्ये सतत चिडचिड होते. काही मुलं जेवण व्यवस्थित करत नाही, खाल्लेलं त्यांच्या शरीराला लागत नाही, शांती राहत नाही, सतत चिडचिड करतात, आजारी पडतात. तेव्हा प्रत्येक आईने हा उपाय नक्कीच करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला कुठलंही महागडं साहित्य लागणार नाही किंवा कुठल्याही तुम्हाला मोठ्या मंदिरात किंवा साधू संतांकडे जाण्याची गरज नाही. कारण या वर्षीची जी एकादशी आहे ती 144 वर्षानंतर आलेल्या कुंभमेळ्यामध्ये आलेली एकादशी आहे. त्यामुळे तुम्हाला विशेष उपाय करून आपल्या मुलांचं भविष्य हे सुरक्षित करायचं असेल तर प्रत्येक आईने हा उपाय करायचाच आहे. तर आता सर्वप्रथम काय करायचे आहे, घरातील आई असो किंवा मुलगा असो, प्रत्येकाने आंघोळ करत असताना एकादशीच्या दिवशी तिळाचा वापर नक्कीच करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने तीळ घालून आंघोळ करायची आहे. भले तुमच्याकडे काळे तीळ असतील किंवा पांढरे तीळ असतील, कुठलेही तीळ असो, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहेत आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ तुम्हाला लवकर करायची असते. सकाळी तुम्ही जितके लवकर उठून आंघोळ कराल तितकं तुम्हाला त्याचं पुण्यसुद्धा मिळत असतं.
आंघोळ झाल्यानंतर आपण सर्वप्रथम जात असतो देवाची देवपूजा करायला. त्यावेळेस देवपूजा करत असताना सुद्धा देवाला जेव्हा आपण स्नान घालणार आहोत, काही भागामध्ये अभिषेक म्हणतात, काही भागामध्ये स्नान म्हणतात, तेव्हा देवाला सुद्धा आंघोळ घालताना आपण देवाच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि तीळ घालून देवाला आंघोळ घालायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्या घरातली जी लादी पुसतो ती लादी पुसत असताना आपल्याला लादी पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे, जी काही वाईट प्रभाव आपल्या घरावर पडलेला आहे तो मिठामुळे आपल्या घरातून तो नष्ट होत असतो आणि घरामध्ये एक प्रकारची सकारात्मकता तुम्हाला दिसून येते. तर आता आईने हा उपाय कधी करायचा आहे तर उपाय करण्यासाठी एकादशी व्रत हे आज संध्याकाळी म्हणजे 24 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी 7:25 एकादशी सुरू होत आहे. तर एकादशी 25 तारखेला संध्याकाळी 8:31 संपणार आहे. तर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही आज जरी हा उपाय केला तरी चालेल. तुम्हाला एकादशीचा मुहूर्त आणि त्यात शुक्रवार हे दोन्ही मुहूर्त भेटत आहे, त्यामुळे हा संध्याकाळी उपाय केला तरी चालेल. फक्त 7:30च्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर उद्या करत असाल तर तुम्ही 8:30च्या पूर्वी हा उपाय करायचा आहे. तर आता उपाय करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराच्या जवळ जिथे कुठे एखादं पिंपळाचं झाड आहे त्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असं कुठलीही जागा असणार नाही की जिथे पिंपळाचं झाड नाही, प्रत्येकाने त्या ठिकाणी जाऊनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर आता उपाय करताना तुम्हाला काय साहित्य लागणार आहे तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक तुम्हाला गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मातीचा दिवा असेल तर तुम्ही तो दिवासुद्धा वापरू शकता, परंतु जर दिवा नसेल तर तुम्ही आपल्या घरी गव्हाच्या पिठापासून दिवा बनवायचा आहे. दिवा बनवत असताना त्यामध्ये तुम्हाला चुटकीभर तीळ टाकायचे आहेत. तीळ आणि हळद चुटकीभर टाकून तुम्हाला हे पीठ मळून तुम्हाला हा दिवा तयार करायचा आहे. सोबत तुम्हाला घ्यायचे आहे अगरबत्ती, धूप, दीप, जे काही तुम्ही हळदी कुंकू हे तुम्हाला सोबत घ्यायचं आहे आणि सोबत थोडंसं पाणी घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे. आता काय करायचं आहे, तुम्ही सर्वप्रथम जेव्हा पिंपळाच्या झाडाखाली जाता त्यावेळेस तुम्हाला जे तुम्ही पाणी आणलं आहे ते पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या समोर, झाडाच्या बुंद्याला न टाकता समोर टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून त्या मातीमध्ये पाणी टाकल्यानंतर जो ओलावा झाला आहे त्याचा गंध आपल्या कपाळी थोडासा तुम्हाला लावायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडाखाली ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवाचं वास्तव्य असतं आणि एकादशी हे व्रत भगवान विष्णू यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पाळला जातो. तर आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही जो दिवा आणला आहे तो दिवा तुम्हाला आता तिथे प्रज्वलित करायचा आहे.
प्रज्वलित करत असताना सर्वप्रथम तिथे थोडीशी जागा साफ करून घ्या. तिथे बसून देवाला नमस्कार करा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा, हे देवादिदेवा, माझी प्रार्थना स्वीकार करा, अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही आणलेला दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तुपाचा, मोहरीच्या तेलाचा चुकूनही वापर करायचा नाही. या दिव्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे तिळाचंच तेल टाकायचं आहे, कारण ही एकादशी षट्तिला म्हणजे तिळाची एकादशी आहे. त्यामुळे तुम्हाला या दिव्यामध्ये तिळाचंच तेल वापरायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आजच आणून ठेवा, परंतु तिळाचं तेल वापरल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती ही तिळातिळाने तुम्हाला वाढत चाललेली नक्कीच दिसून येईल. तर हा दिवा तुम्हाला तिथे पिंपळाच्या झाडाकडे दिव्याची ज्योत करून प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला आता हात जोडायचे आहेत आणि त्या ठिकाणी नमस्कार करून एक मंत्र जपायचा आहे. तो मंत्र तुम्हाला 11 वेळेस तिथे जपायचा आहे. तो मंत्र आहे ओम विष्णवे नम, ओम विष्णवे नम, ओम विष्णवे नम. या मंत्र तुम्हाला 11 वेळेस त्या झाडाखाली बसून हात जोडून तुम्हाला जपायचा आहे. नंतर नमस्कार करून तुम्हाला झाडाच्या भोवती 11 वेळेस परत प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा हे उजव्या साईडने सुरू करून तुम्ही 11 वेळेस ही प्रदक्षिणा पुरी करा आणि नंतर आल्यानंतर झाडाच्या समोर बसून देवाला प्रार्थना करा आणि ज्या उपायासाठी तुम्ही म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. हे ब्रह्मा विष्णू, तुमची जी प्रार्थना आहे ती देवाला सांगायची आहे आणि मला या कार्यामध्ये यश द्यावे, मी तुमचा ऋणी आहे, माझी सेवा स्वीकार करा, अशी प्रार्थना तुम्हाला तिथे बसून देवाच्या समोर करायची आहे. आणि नंतर नमस्कार करून तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्या घरच्या देवाच्या समोर सुद्धा तुम्ही दीप लावा. दीप लावत असताना त्यामध्ये सुद्धा तुम्ही तिळाचा वापर करा. मुलाला तुमच्या घरातील देवाला नमस्कार करायला सांगा. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, प्रत्येक मुलाचं आयुष्य सुधारण्यासाठी, नोकरी लागण्यासाठी, त्यांच्या कार्यामध्ये यश येण्यासाठी, तसेच काही मुलांचे लग्न जमत नाही तर त्याच्यासाठी प्रत्येक आईने हा छोटासा उपाय आज नक्कीच करून पहा. तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळेल. तुमच्या मुलांचं भविष्य हे तुम्हाला उज्ज्वल झालेलं नक्कीच पाहायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ असे आवडला असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.